नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
कुठून आलात आपण?
चिकटगाववरून.
काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
आता काय, आता हे म, याने सरकारनं या सध्या चालू सरकारनं भलते हाल केलून टाकले शेतकऱ्याचे त्यांचे.
मग तुम्हाला काय वाटतं, कोण यायला हवं सत्तेमध्ये?
सत्तेमध्ये आता हेच म, हे यायला पाहिजे नव्हते उद्धव ठाकरे.
खैरे साहेब.
हं. उद्धव साहेबाचे साहेब.
उद्धव साहेबांचे.
हं.
ठीक आहे. मग जनतेतला जो काही खासदार त्यांना निवडून आणण्यासाठी त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल आहे ना.
मशाल. मशाल आहे. तुमच्या काय समस्या आहेत?
आमच्या कांद्याला भाव नाही.
मग कांद्याला भाव जे आहे तो खैरे देतील का?
आता ते म सरकार बदलल्यावर समजा काय देतं का काय नाही, पण मग आता सध्या तर मोदीनं काय सध्या म निर्यातबंदीचा उठे तर काही चालू करतो ते काही समजत नाही.
आलात आपण?
बघूर बघूर.
अच्छा, अं, काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल? खासदार कोण असेल?
खासदार आता कोण असेल काय सांगता येणार नाही मी.
कोण येईल? तुम्हाला काय वाटतं, कोण यायला हवं?
आपले खैरा साहेबच यायला पाहिजे,
खैरे साहेबच का?
कारण आता हे यांचं बघून घेतलं आपण काय होतं काय नाही परिस्थिती.
अच्छा, मग त्यांना निवडून आणायचं असेल खैरे साहेबांना तर त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
आपलं मशाल चिन्ह आहे त्यांचं.
मशाल चिन्ह आहे.
हो.
अच्छा, तर बाकी तुमचे जे काही प्रश्न आहेत, समस्या, ते सोडवतील?
काय सोडायचे आता, आम्ही असे गरीब माणसं आहे, जे काय हातमजुरीवर आहे ते करणारे, कष्ट करून खाणारे, हेच आमचं. बाकी काय दुसरे काही धंदे पाणी नाही, काही नाही.
ओके. अं, कुठून आलात आपण?
भगाव.
काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
ते आता जनतेचं आहे ना.
कोण यायला कोण यायला हवं तुम्हाला असं वाटतं?
खान खासदार चंद्रकांत साहेब.
चंद्रकांत खैरे साहेब.
हो.
चंद्रकांत खैरे साहेबच का?
कारण त्यांची आणि इथल्या शिवसेनेची जी जुनी होती ती चांगली आहे.
अच्छा, तुमच्या काय समस्या आहेत?
हो. आमच्या काही समस्या नाही.
खैरे साहेबांना निवडून आणण्यासाठी चिन्ह कुठलं आहे?
मशाल.
मशाल.
काय पण कशाच्या बारे नाही.
नाव काय तुमचं?
लक्ष्मण सोळसे.
कुठून आला तुम्ही?
वैजापूरलाच आहे मी.
वैजापूरचेच आहे. काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
चंद्रकांत खैरे साहेब.
चंद्रकांत खैरे का? दुसरे पण बरेचसे आहेत.
आहे, पण आता कसं आहे, चंद्रकांत खैरे साहेबाचं त्यांचं जसं काम बरं आहे म्हणून त्या हिशोबाने ते हे
मग त्यांना सत्तेत जर आणायचं असेल, त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
मशाल.
मशाल आहे.
हो.
तुमचे जे काही वैजापूर तालुक्याचे जे काही स- समस्या आहेत तर ते नक्की सोडवतील?
सोडवतील हो.
वेगळे राहते साहेब लोक.
माझं नाव महेश राजपूत आहे, वैजापूर.
गावाचं नाव? अं, काय सांगाल, जनतेतला खासदार कोण असेल? इम्तियाज जलील, खैरे,
जनतेचा ख खासदार भुमरे साहेब असताना आमच्या विचार.
भुमरे साहेब.
हो, भुमरे साहेबावर का बरं का वर मोदी आहे, त्याच्यामुळं आम्ही खाली भुमरे साहेबला आणणार आहे.
भुमरे साहेबच का? मग आता भुमरे साहेबांना निवडून आणायचं, त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
त्यांचं चिन्ह आपलं कमल आहे ना,
कमळ आहे, धनुष्यबाण आहे.
धनुष्यबाण, धनुष्यबाण. हां,
मग अं, त्यांचं जे काय आता तुमच्या कोणत्या समस्या आहेत तुमच्या गाव खेड्यामध्ये?
आमचं खेडं काय नाही, जे केलं आमचे रमेश बोरनारे साहेब सर आहे, आमदार आहे आमच्या वैजापूर तालुक्याची, जे ते म्हणणार.
तुमचे प्रश्न सोडवतील का?
हो, सोडिते ना आमच्या, एकदम विश्वास आहे.
पूर्ण विश्वास आहे तुम्हाला?
हरेश कोठारी,
अं, आपल्या शहराचं नाव?
वैजापूर.
वैजापूर. अं, काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेचा खासदार, हॅलो, जनतेचा खासदार जो काम करेल तो खासदार.
नाही, कोण असेल नेमके? आता बरेचसे चेहरे आहेत निवडणुकीच्या रिंगणामध्ये, तर कोण तुम्हाला काय वाटतं कोण यायला हवं?
हां, सगळे आपलेच आहे साहेब.
सर्व आपलेच आहे, परंतु त्यापैकी एखादं नाव.
नाही, असं माझं मनातलं मी लवकर सांगू शकत नाही आणि ओपन करू शकत नाही.
नाही, तेच तर बऱ्याच जणांना जे आहे सगळ्यांना जाणून घ्यायची इच्छा आहे, तर काय सांगाल?
मग नाही नाही जाणून घ्यायची इच्छा एकदम बरोबर, पण मनाचं आज कोणी ओपन नाही करू शकत.
ठीक.
माझं नाव कल्याण नामदेव पाटील, मनूर.
कुठून आलात आपण? मनोरमधून. अं, काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल?
जनतेचा खासदार तर पहिले वीस वर्षे चंद्रकांत खैरे साहेब या संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार राहिले होते. मागच्या वेळेस थोड्या मतांनी त्यांचा पराभव झाला, पण परत एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या आशीर्वादानं परत एकदा या संभाजीनगर शहरावर उद्धव बाळासाहेब ठाकरे, चंद्रकांत खैरे साहेबांचा विजय निश्चित आहे.
नाही, पण बाकीचे पण आहेत ना, चंद्रकांत खैरेच का जलील आहेत, त्याच्यानंतर जे के जाधव आहेत, जे
नाही, त्या त्याबद्दल बोलायचं जर म्हणलं तर या जिल्ह्यामध्ये तेराशे पासष्ट खेडे आणि शिवसेना एक अशी संघटना आहे का वीस टक्के ऐंशी टक्के राजका समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करते. म्हणजे तळागाळामध्ये कार्यकर्ते काम करतात, त्यामुळे लोकांचा ओढ यावेळेस मतदानाचा कौल हा उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे आहे.
मग आता त्यांना सत्तेत बसवायचं असेल तर खैरे खैरे यांना, तर मग त्यांचं निवडणुकीसाठी निवडून आणण्यासाठी चिन्ह कुठलं आहे?
मशाल आहे ना.
मशाल आहे.
आणि मोरेश्वर सावेच्या टायमाला मशालच होती. खरं तर पहिली मशालच चिन्ह होतं शिवसेनेला, पण नंतर बाळासाहेबाच्या याच्यामुळं त्यांनी ज्या मताच्यातून कोटा याच्यातून धनुष्यबाण मिळवलं. आणि ते धनुष्यबाण काही लोकांनी ते दगा फटका करून त्यांनी पळवलं. परत एकदा ते कधीतरी सिद्ध शंभर टक्के होणार.
नाव?
संतोष साळुंके, मनोर.
कुठून आलात आपण? अं, काय सांगाल, जनतेचा खासदार कोण असेल? चंद्रकांत खैरे किंवा इम्तियाज जलील?
जनतेचा खासदार तर यावेळेस महागाईमुळं याच्या स महागाईच्या भस्मासुरामुळे ते चंद्रकांत खैरेच होतील आणि उद्धव ठाकरे सोबत जी लोकांनी गद्दारी केली त्यामुळे लोकांच्या मनामनामध्ये आज रोजी चंद्रकांत खैरे हेच खासदार होतील अशी शक्यता आहे.
त्यांना आता निवडून आणायचं असेल त्यांचं चिन्ह कुठलं आहे?
चिन्ह मशाल चिन्ह आहे त्यांचे.
मशाल चिन्ह आहे.
हां, जनतेचे प्रश्न शंभर टक्के सोडवतील ते.
जनतेचे प्रश्न सोडवतील ते?
Now and press the bell icon. Never miss an